वर्धा शहरातील एकमेव प्रसिद्ध श्री संतोषी माता मंदिराची जल्लोष तयारी. संतोषी माता भरपूर वर्षापासून चैत्र नवरात्र आणि दुर्गा नवरात्राच्या वेळेस भक्तांकरिता श्रद्धास्थान म्हणून उदयास येते. तेव्हा या मंदिरात विविध प्रकारे उपक्रम हाती घेतले जातात. आता एक महिन्यापूर्वी वर्धा जिल्हा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या विकास निधीतून सहा लाख रुपये खर्च करून प्रसादालयाचं बांधकाम केले व मंदिर विश्वस्ताने त्यांचे आभार मानले. तसेच येत्या नवरात्राला मंदिरातर्फे नवरात्र सुरू होण्यापासून तर दसरापर्यंत भव्य लंगरचे नऊ दिवस वाटप करण्यात येईल व तसेच सार्वजनिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येईल, असं आवाहन मंदिर मंडळातर्फे कळवण्यात आले आहे. सादरीकरण करण्याकरिता संतोषी माता मंदिर अध्यक्ष श्री दिलीप घवघवे, प्रशांत दहीकर उपाध्यक्ष, रवींद्र माहुरे सचिव, गिरीश तडस सहसचिव, राजेंद्र राजूरकर सदस्य, अमोल नांदुरकर सदस्य, नंदकिशोर चांडक, अरविंद तांदळे, सतीश वैद्य व मंदिराचे विश्वस्त श्री वासुदेवराव हरिभाऊ मुडे तसेच प्राध्यापक अरुणराव गुलाबराव अट्याळकर या सर्व मान्यवर लोकांनी नवरात्र उत्सवाचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा असं आमंत्रण जनतेला दिले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा.